शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी तहसील कार्यालयासमोर पाच दिवसांपासून अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या या उपोषणाला काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिला असल्याची माहिती खासदार कल्याण काळे, जिल्हाध्यक्ष किरण पाटील डुनगावकर यांनी दिली आहे. ओला दुष्काळ जाहीर करून एकरी पन्नास हजार रुपये सरसकट मदत करण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांची शेतातील माती वाहून गेली त्यांना एकरी लाख रुपये मदत करण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांचे जनावर वाहून गेले आहे त्यांना सरसकट पन्नास हजार रुपये मदत करण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी गेवराई पायगाचे सरपंच मंगेश साबळे यांनी तहसील कार्यालयासमोर पाच दिवसांपासून अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलंय. या उपोषणाला काँग्रेस पक्षाने पाठिंबा दिल्याची माहिती खासदार कल्याण काळे, जिल्हाध्यक्ष किरण पाटील डुनगावकर यांनी दिली आहे. सरपंच मंगेश साबळे यांची खासदार कल्याण काळे यांनी भ्रमणध्वनीवर चर्चा करून तुमच्या पाठीशी काँग्रेस पक्ष ठामपणे उभा असल्याची ग्वाही दिली आहे. यावेळी काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस कृष्णा बावस्कर, ज्येष्ठ नेते शांतीलाल अग्रवाल, शहराध्यक्ष शेख फेरोज, देवीदास दांडगेंसह काँग्रेस कार्यकर्ते आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.